नमस्कार शेतकरी मित्रांनो,
नमस्कार शेतकरी मित्रांनो,
आज आपण आलोय.
आपल्या स्वरा डेअरी फार्ममध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या गोठ्यावरती अकरा गाईचा लॉट आलेला आहे. तरी ही दुसऱ्या व्यताला गाय, पहिल्या व्यताला गायीने अठ्ठावीस प्लस दूध दिलेलं आहे. पुऱ्या मापाची गाय आहे. त्या व्यताला गाय तीस प्लस दूध देऊ शकते.
किती दिवस टाइम अजून गायला?
गायला बारा ते तेरा दिवस बाकी आहे अजून.
दाताला कसे?
दाताला सहा दात आहे.
किंमत काय सांगता गायची या?
गायची किंमत हिची सांगायला एक तीस आहे.
शेतकरी आला जवळ तर
गाय देऊ एक लाख पंधरा हजारापर्यंत.
ठीक आहे.
असेल अजून मोकळी या. क्वालिटी बघा. हट, हट, हट. पहिलं रू वासरू आहे. मोठ्या मापाचं वासरू आहे, पण दोन दात आहे. चोवीस प्लस दूध कॅपॅसिटी राहिल्याची. सांगायला किंमत ह्याची एक पंधरा, देऊ एक पाच पर्यंत. दुसऱ्यांदा गाय पहिल्या हाताला चोवीस लिटर पिळलेली असं शेतकऱ्यांनी सांगितलं. पण आपण त्यांचं चोवीस लिटर खोटं जर वीस बावीस लिटर पिळली असेल, त्या वेळात मात्र नक्की चोवीस लिटर पिळेल. कारण का हा किंमत ही एक लाख पाच हजार.
किंमत काय सांगता याची? किंमत काय सांगता याची? शेतकरी आलं का गोट्या आपल्या तर?
गाय द्यायची पंच्याण्णव हजार. कास बिसला मोकळी अजून दहा बारा दिवस बाकी गायला.
दाताला काय?
दाताला कड जाते. हट. अजून हट. ही दुसऱ्यांदा आहे. ही पण शेतकऱ्यांनी सांगितलं आपल्याला चोवीस लिटर पिळलेलं आहे. पण शेतकऱ्याचा आपण अं, नेहमीच दोन तीन लिटर खोटं धरतो. गाय हे त्याला नक्की चोवीस लिटर चोवीस प्लस पिळल. चांगली फेस क्वालिटीला, अंगाला बिंगाला चांगली, कासाला चांगली मोकळी अजून.
किंमत काय याची?
सांगायला हिची एक लाख पंधरा हजार आहे.
द्यायचं?
काय देऊ लाख रुपयापर्यंत. ही पण गाय मस्त आहे. तोंड बिंड पहा हिचं कसं आहे. कच्ची गाय पंधरा दिवसाची. दुसऱ्या हाताला हे पण कड जात आहे. असे कडे पडलेले आहेत.
गाय चांगली दूध काढेल, पंचवीस सव्वीस पहिल्या हाताला पिळलेली गाय पिळली असेल चांगली. तर क्वालिटी त्याला बी मस्त आहे गाय, अंगाला बी भारी आहे. अच्छा अच्छा. ही बी गाय दुसऱ्या हाताला आहे, सहा हात आहे. गाय लई मोठी नाही, पण गायचं तोंड बिंड अंगाला कासाला मस्त आहे. गायची वीस लिटर आरामशीर गाय पिळेल. या. ही बी दुसऱ्यांदा आहे, सहा दात आहे, बावीस तेवीस लिटर दूध काढील गाय ही बी मस्त पैकी. कासाला मोकळी या, लागायची अजून चांगले, दहा बारा दिवस बाकी.
किंमत काय सांगता हिची?
ही पहिला रुपाडी आहे.